मूळतः तिला पैशाची गरज असते, म्हणून तिला ती त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण करून ते पैसे बदले आपलं शरीर देणं हे तिचं एक कर्तव्यच होऊन बसलेलं असतं.
घ्यावे लागतं. हं, हं. हो.
त्यामुळे ती त्या व्यवसायाला त्या अँगलनी बघत असते, की मला माझं कुटुंब किंवा मला या पैशावरती माझी उपजीविका करायची आहे. शिक्षणाचा अभाव कमी आहे, त्यामुळे त्यांना चांगल्या चांगल्या नोकऱ्या भेटू शकत नाही. आज आपल्या म्हणजे जर का आपण विचार केला तर आज कितीतरी उच्च शिक्षित मुलं बेकार आहेत की ज्यांना नोकऱ्या नाही आहे.
हं, हं, हं. नाहीयेत. हं.
आणि राहतो प्रश्न रोजगाराचा. रोजगार उभा करण्यासाठी थोडीशी गुंतवणूक येते, पैसा येतो. मग अशा वेळेस ही गुंतवणूक बँकेतनं असेल किंवा कुठून पण असेल, ती मिळणं पण एवढं सोयीस्कर नाही आहे.
हं, हं. नाहीये.
आज प्रत्येक कागद बोलत असतो आणि ते कागदपत्र असेल तरच बँक कर्ज वगैरे डील करते, अन्यथा मिळत नाही.
देते. हो, बरोबर. हं, हं.
त्यामुळे व्यवसायापासून ह्या महिला लांबच असतात.
हं, हं.
काही लोक म्हणतात की अरे धुणी भांडीचं काम करायचं होतं, ऊस तोडायला जायला पाहिजे होतं, कष्टाने पैसा मिळवायला पाहिजे होता.
हं, हं, हं.
पण ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस तिला सवय लागते, म्हणजे ज्यावेळेस ह्या व्यवसायात माणूस महिला येते त्यावेळेस तिला ते अंगवळणी लागतं.
हं, हं, हं. हं.